Sillod येथे फळबाग योजनेचे मस्टर काढण्यासाठी चार हजारांची लाच घेताना कृषी सहाय्यकाला पकडले. लाचलुचपत विभागाची सिल्लोड शहरात मोठी कार्यवाही. सिल्लोड तालुक्यातील चिंचपूर येथील एका शेतकऱ्याने लावलेल्या फळबागाचे मगरा रोहयो योजनेतून मस्टर बिल काढण्यासाठी सिल्लोड तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी सहाय्यक श्रीकांत मधुकर डुकरे, वय सदतीस वर्ष, राहणार बालाजीनगर, सिल्लोड यांनी पाच हजारांची लाच मागितली व शहरातील एका कविता झेरॉक्सवर मंगळवारी दुपारी चार हजार रुपये लाच घेतली. दबा धरून बसलेल्या लाचलुचपत विभागाच्या पथकाने त्यांना जेरबंद केले. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. चिंचपूर शिवारात एका शेतकऱ्याने शेतगट नंबर एकशे पन्नास मध्ये लावलेल्या फळबागाचे महाराष्ट्र शासनाच्या मगरा रोहयो फळबाग योजनेमधून फळबाग योजनेतील मस्टर बिल काढण्यासाठी पाच हजारांची लाच मागितली होती. मात्र शेतकऱ्याला लाच द्यायची नव्हती, म्हणून त्यांनी लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्यावरून ही कार्यवाही लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उप अधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक केशव दिंडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल अशोक नागरगोजे, राजेंद्र सिनकर, देवसिंग ठाकूर यांनी सापळा रचून आरोपीस पकडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.